बातमी आहे पालघर जिल्ह्यातून. 16/6/2024 रोजी साईबाबा मंदिर मोखाडा येथे पालघर जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर हेमंत विष्णू सावरा यांनी मोखाडा येथे महायुतीमधील सर्व कार्यकर्ते व मतदार यांचे आभार मानले व पालघर जिल्ह्यातील सागरी व नागरी डोंगरी या क्षेत्रातील शेवटच्या घटकापर्यंत केंद्र सरकारच्या योजना पोहोचवून येथील सर्व नागरिकांच्या जीवनमान उंचावण्याचा प्रयत्न करणार असा विश्वास सावरा यांनी कार्यकर्ता मेळाव्यात बोलताना सांगितले. तसेच भाजप पालघर जिल्हा अध्यक्ष भरत राजपूत यांनी पालघर जिल्ह्यात 6 विधानसभेवर महायुतीचा झेंडा फडकवू असे या मेळाव्यात बोलताना सांगितले. यावेळेस उपस्थित असलेले पालघर जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम, जिल्हा परिषद सदस्य कुसुमताई झोले, तालुका अध्यक्ष संतोष चौथे, तालुका प्रमुख अमोल पाटील, तालुका सरचिटणीस उमेश येलमाने, जिल्हा चिटणीस विठ्ठल चोथे, भाजप जिल्हाध्यक्ष मिलिंद झोले, उपतालुका अध्यक्ष हनुमंत पादीर, अनुसूचित जाती मोर्चा पालघर जिल्हा सरचिटणीस ईश्वर गांगुर्डे, सामाजिक कार्यकर्ते दिगंबर पाटील, लीना कोडिलकर, महिला मोर्चा तालुका सरचिटणीस कविता पाटील तसेच या मेळाव्यात कार्यकर्ते, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि आदिवासी आघाडीचे प्रदेशाचे माजी अध्यक्ष आदरणीय भोये सर, त्याचप्रमाणे कृषी सभापती जिल्हा परिषदेचे तावडे साहेब, त्याचप्रमाणे महामंत्री सुशीलजी अवसरकर, इथे उपस्थित असलेले आपले मोखाडे नगर पंचायतचे प्रथम नागरिक आदरणीय अमोलजी पाटील, त्याचप्रमाणे राष्ट्रवादीचे अध्यक्ष विलासजी पाटील, त्याचप्रमाणे नंदन वर्तक, आदरणीय किशोरजी डोहाळे या आणि उपस्थित असलेले निलेशजी फुटाणे, त्याचप्रमाणे नवसू दिगा, नंदनजी वर्तक, जगदीशजी राजपूत, रघुकाका, हर्षद पाटील.
मोखाडा तालुक्याच्या आजच्या या सत्कार सोहळ्याला उपस्थित असलेले आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष भरतभाई राजपूत, ज्यांच्या कणखरतेमुळे मगाशी संतोष दादा बोलले की ज्यांनी ही खासदारकीची उमेदवारी आपल्या विभागासाठी खेचून आणली आणि 6 वर्षाचा आपल्या मतदारसंघाचा वनवास संपवला, असे कर्तबगार धडाडीचे तरुण तडफदार जिल्हाध्यक्ष भरतभाई राजपूत.
आपल्या सगळ्यांचे आवडते नेते, राज्यमंत्री दर्जा असलेले आमचे मोठे बंधू जिल्हा परिषदचे अध्यक्ष प्रकाशजी निकम, आमचे आपल्या सगळ्यांचे ज्येष्ठ नेते हरिश्चंद्र भोये सर, कृषी आणि पशुसंवर्धन सभापती माननीय संदीपदादा पावडे, मोखाड्याचे नगराध्यक्ष आमचे ज्येष्ठ बंधू अमोलजी पाटील, सरचिटणीस सुशीलजी अवसरकर, तालुक्याचे अध्यक्ष संतोषदादा चौथे, ज्येष्ठ नेते मिसाळ मामा, उपस्थित विठ्ठलजी चौथे, असू थेतले, जगदीशभाई नवसू दिगा, नंदनजी वर्तक, हर्षलजी मिलिंदजी झोले, मनसेचे तालुकाध्यक्ष दिलीपजी फुफाने, उपस्थित सर्व महायुतीचे सर्व शिलेदार, माता भगिनी आणि बंधूंनो, अतिशय कमी वेळ आणि जास्त काम. 1-1.5 महिन्यापासून उमेदवारी डिक्लेअर होण्याच्या अगोदरपासून आपण सर्व ज्याप्रमाणे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेबांनी सूचना दिल्या होत्या, जिल्ह्याची बैठक घ्या, तालुक्याची बैठक घ्या, त्याप्रमाणे आपण सुद्धा मोखाड्याची सुद्धा बैठक घेतली होती. मोखाड्याची तालुक्याची बैठक महायुती झाल्यानंतर गटवाईज सुद्धा आपण बैठका घेतल्या. उमेदवार निश्चित होत नव्हती, परंतु भरतभाईंची जी भूमिका ठाम होती. बाकीच्या इतर याच्यामध्ये मी जाणार नाही, परंतु जी भूमिका त्यांनी मांडली त्या भूमिकेमुळे आपला एक मार्ग सुकर झाला, प्रशस्त झाला. आणि मी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आभार मानेन ते आपल्या पक्ष नेतृत्वाचं, पक्षश्रेष्ठींचं, ज्या केंद्रीय नेतृत्वाने त्यासोबत राज्याच्या नेतृत्वाने देवेंद्रजी असतील, आपले प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे असतील आणि सगळ्यात महत्त्वाची भूमिका ज्यांनी ही पूर्ण लोकसभा निवडणूक एक हाती ज्यांनी कमांड सांभाळली असे आपले पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब, या सगळ्यांचा, त्यासोबत भरतभाई राजपूत आणि महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि सर्वात महत्त्वाचं ज्यांनी अतिशय मेहनतीने काम केलं असं सर्व तुम्ही पदाधिकारी, या सगळ्यांचा मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.